नमस्कार मित्रांनो, चला आज आपण बघणार आहे महत्त्वाच्या चालू घडामोडी. तर बघूया. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्र हे भारतातील कितव्या क्रमांकाचे निर्यातदार राज्य ठरले आहे? तर महाराष्ट्र हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे निर्यातदार राज्य ठरले आहे. प्रश्न दुसरा, भारत आणि सिंगापूर यांच्यातील युद्ध सराव बोल्ड कुरुक्षेत्र कोठे सुरू करण्यात आला? तर मुंबई, लखनौ, जोधपूर, गोवा. तर भारत आणि सिंगापूर यांच्यातील युद्ध सराव बोल्ड कुरुक्षेत्र जोधपूर या ठिकाणी सुरू करण्यात आला. प्रश्न पुढचा बघूया. पेन ट्रान्सलेट पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला आहे? पेन ट्रान्सलेट पुरस्कार दोन हजार पंचवीस गीतांजली श्री यांना मिळाला आहे. पुढचा प्रश्न, अनाहत सिंह यांनी world junior squash championship championship दोन हजार पंचवीसमध्ये कोणते पदक मिळवले आहे? प्रश्न परत एकदा ऐका. अनाहत सिंह यांनी वर्ल्ड ज्युनियर स्क्वॅश चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये कोणते पदक मिळवले आहे? तर त्यांनी कांस्य पदक मिळवले आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. गौरबिया सौर ऊर्जा प्रोजेक्टचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर गौरबिया सौर ऊर्जा प्रोजेक्ट राजस्थान या राज्यात करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाने त्यांच्या साठाव्या स्वातंत्र्य दिनादिवशी मुख्य अतिथी म्हणून निमंत्रित केले आहे? तर मालदीव मालदीव या देशाने त्यांच्या साठाव्या स्वातंत्र्य दिनादिवशी मुख्य अतिथी म्हणून निमंत्रित केले आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. हमारा पडोस हमारा समाधान ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? हमारा पडोस हमारा समाधान ही योजना पश्चिम बंगाल या राज्याने सुरू केली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या न्यायमूर्तींच्या विरोधात राज्यसभेत महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आला आहे? कोणत्या न्यायमूर्तींच्या विरोधात राज्यसभेत महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा यशवंत शर्मा. यशवंत शर्मा यांच्या विरोधात महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आला आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. भारत देश मालदीवला किती कोटींचे कर्ज देणार आहे? तर लक्षात ठेवायचं आहे, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, चार हजार आठशे पन्नास कोटींचे कर्ज देणार आहे मालदीवला. तर पुढचा प्रश्न आहे, न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरुद्ध राज्यसभेत मांडण्यात आलेल्या महाभियोग प्रस्तावावर किती खासदारांनी सही केली आहे? तर त्याच्यावर त्रेसष्ट खासदारांनी सह्या केल्या आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. त्रेसष्ट खासदारांनी सह्या केल्या आहेत न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधात मांडण्यात आलेल्या महाभियोग प्रस्तावावर. तर पुढचा प्रश्न बघूया. नरेंद्र मोदी सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे कितवे नेते ठरले आहेत? तुम्ही न्यूजला बघितलाच असतील. नरेंद्र मोदी हे दुसरे नेते ठरलेले आहेत. डी आर डी ओने कोणत्या राज्यात ड्रोनद्वारे प्रक्षेपित क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर आंध्र प्रदेश. डी आर डी ओने आंध्र प्रदेश या राज्यात ड्रोनद्वारे प्रक्षेपित क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारत आणि कोणत्या देशाने ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ब्रिटन. ब्रिटन या देशाने ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र हे भारतातील कितव्या क्रमांकाचे निर्यातदार राज्य ठरले आहे? प्रश्न परत एकदा आलेला आहे, तरी पण त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून मला सांगायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे आपला, भारत आणि ब्रिटनमध्ये झालेल्या ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर कोणी स्वाक्षरी केली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. भारत आणि ब्रिटनमध्ये झालेल्या ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर पियुष गोयल यांनी सही केलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.